इन्शुरन्स, मेडिक्लेम. मित्रांनो, जेव्हापासून जनधन योजना सुरू झाली आणि जनधन खाती या सर्व नॅशनलाइज बँकांमध्ये उघडण्यास सुरुवात झाली, त्यामध्ये मग ज्यांची परिस्थिती थोडीफार चांगली आहे त्यांना बँकांनी ए टी एम कार्डची ऑफर देण्यास सुरुवात केली. काही काही ठिकाणी ट्रान्झॅक्शन बघून, त्यांचं स्टेटस बघून क्रेडिट कार्डची सुविधा द्यायची, तशाही ऑफर सुरू झाल्या, तसे मेसेज येणं सुरू झालं. आणि कोरोनाचा काळ आपण अनुभवला आहे. कित्येक कुटुंबांवरती अचानकपणे करता करविता घरातला पुरुष कोरोनाने गेला, कमावता अचानकपणे कोरोनामध्ये देवाघरी गेला. त्यानंतर एक मोठी पोकळी निर्माण झाली आणि मग त्या कुटुंबाने जगायचं कसं हा मोठा प्रश्न भेडसावणारी अनंत कुटुंब तुम्हाला कोरोनाच्या काळामध्ये ही कुऱ्हाड कोसळलेली अशी दिसतात. आता त्यामध्ये ज्यांचा काही विमा होता पन्नास एक हजार, एक लाख, मध्यमवर्गीय माणसाचा विमा असतो तरी किती हो, जास्तीत जास्त दोन लाख तीन लाख, कारण तो हप्ता देखील परवडत नसतो त्याला. मेडिक्लेम तर तो असतो नसतो गाफील राहतो. मेडिक्लेमचा वार्षिक हप्ता परवडत नाही म्हणून तो उतरवत नाही. म्हणजेच काय, शेवटी जर काही अटीतटीची वेळ आलीच तर सरकारी दवाखाना जिंदाबाद हे त्यांनी मनाशीच ठरवून ठेवलेलं असतं. देवाने आपल्याला या परिस्थितीमध्ये जगायचं कसं हे शिकवलं आहे. आता मग त्याच परिस्थितीत आपण संकटांचा सामना केला पाहिजे अशी एक मानसिकता घेऊन जगणारा मध्यमवर्गीय असतो. असो, पण आजकाल ए टी एम कार्डलासुद्धा दोन लाखाचे अपघाती विमा असं कव्हरेज मिळतं. हे बऱ्याचशा ए टी एम धारकांना माहिती नाही. कधीकधी त्यांचे इंग्लिशमध्ये मेसेजेस येतात, ज्या बँकेचं ए टी एम कार्ड आहे त्या बँकेचे मेसेज येतात. अर्थात आता या ए टी एम कार्डच्या अनुषंगाने अपघातात गेलेला एखादा व्यक्ती आणि मग त्याच्या वारसांना मिळालेले दोन लाख रुपये असं उदाहरण जर कुठे काही कुठल्या बँकेत असेल, जर तुमच्या ओळखीत असेल तर मात्र आपण ती गोष्ट फॉलो केली पाहिजे. त्यासाठी जे काही आपलं नामांकन आहे त्या त्या बँकांमध्ये आपले नामांकनाचे फॉर्म, के वाय सी हे योग्य त्या वेळेमध्ये त्यांनी दिलेल्या वेळेत सर्व काही अद्ययावत करणं हे ज्या त्या व्यक्तीचं कर्तव्य बनतं.
मेडिक्लेमच्या बाबतीत कोरोनानंतर मेडिक्लेम पॉलिसीज विकणाऱ्या या ज्या कंपन्या आहेत त्या तर आता अनेक कंपन्या बाजारात आहेत आणि या कंपनीचे जे कोणी रिप्रेझेंटेटिव्ह असतात, डेव्हलपमेंट ऑफिसर असतात, एजंट असतात, कंपनीने नेमलेली ही जी काही माणसं असतात जी कन्व्हिन्स करतात आपल्याला येऊन, what is meant by human life value वगैरे आपल्याला मस्त समजावून सांगितलं जातं. आपल्या एजच्या अनुसार आपल्याला किती इन्स्टॉलमेंट बसेल आणि मग तुम्हाला बचतीचा पण कसा फायदा मिळेल, मग इन्कम टॅक्समध्ये कसे फायदे मिळतील, मग तुम्ही गेलात तर वारसांना किती रक्कम मिळेल वगैरे वगैरे या गोष्टी समजावून सांगून या पॉलिसीज घेण्याकडं लोकांना उद्युक्त करताना हे मार्केटिंग एजंट, हे कंपनीची माणसं हे अगदी तुम्हाला प्रत्येक गोष्टीची सखोल माहिती देतातच का? हा तुम्ही तुमच्या अंतर्मनाला प्रश्न विचारायचा आहे प्रत्येक पॉलिसी घेताना. झालंय काय की एक सर्वात मोठ्या घटनेचं मी उदाहरण आपणास देतो. आपले chief of defence staff C D S सन्माननीय बिपिन रावतजी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे की that accident was very unfortunate accident of helicopter. जे काही आहे ते वातावरणात झालेल्या बदलामुळं त्या हेलिकॉप्टरचा अपघात झाला वगैरे गोष्टी बाहेर आल्या. अर्थातच सन्माननीय बिपिन रावत आणि त्यांच्या पत्नी आणि सोबत त्यांच्या ड्युटीवर असलेले काही सैनिक, काही त्यांचे सिक्युरिटी गार्ड्स असे त्या अपघातात देवाघरी गेले, त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताच्या वेळेस जी लोकं या अपघातामध्ये मृत्यू पावली त्यांना त्यांच्या त्यांच्या डिपार्टमेंटचा जे काही असेल त्या स्कीमप्रमाणे जे काही पैसे मिळायचे ते मिळाले नक्की असतील. परंतु जे पगारदार होते, जे सैनिक लोक, जे सिक्युरिटी गार्ड, जे डिपार्टमेंटमध्ये अजूनही सर्व्हिसला होते, may be in army or in air force, त्यांचं पोस्टिंग कुठे का असेना, ज्यांची सॅलरी स्टेट बँक ऑफ इंडियामधून होती, निघत होता पगार ज्यांचा स्टेट बँकेच्यामध्ये त्यांचं पगाराचं अकाउंट होतं, खातं होतं, त्या खात्यातनं त्यांना दर महिन्याला त्या खात्यावर पगार जमा व्हायचा आणि ते त्या पगार काढायचे आपल्या सर्वायवलसाठी. तर अशा सगळ्यांना मी आत्ताच सांगितलं की A T M card salary ओनरला प्रत्येक बँक देतेच.
आता स्टेट बँकेनी, जास्तीत जास्त लोकांचा पगार स्टेट बँकेतून होता, एकच मृत्यू पावलेला सैनिक असा होता की ज्याचा पगार I C I C I बँकेमधून तो उचलत होता. स्टेट बँकेने एक कारण सांगितलं, टेक्निकल डिफिकल्टी आहे, की जे कोणी ऑफिशियली ड्युटीवर होते त्यांनी आमच्याकडं कुठल्याही प्रकारची अशी इंटिमेशन दिलेली नव्हती. जर ते विमानाने गेले असते तरी तिकीट त्यांना आमच्या अकाउंटमधनं काढावं लागलं असतं, तरच आम्ही तो विमा देतो वगैरे वगैरे, अशी त्यांनी त्या नियमामध्ये एक खोच काढली. आणि इतक्या सिरियस हेलिकॉप्टरच्या अपघातानंतर मृत्यू होऊनसुद्धा आपल्या चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ यांच्यासोबत मृत्यू होऊन त्यांच्याच हेलिकॉप्टरमध्ये प्रवासी म्हणून असताना, त्यांच्यासोबत गेलेले असताना मृत्यू झाल्यानंतरसुद्धा त्या स्टेट बँक, जी भारताची एक मोठी अग्रगण्य बँक म्हणून गणली जाते, त्यांनी तो विमा देण्यास नकार दिल्याचं ऐकिवात आहे. अर्थात बिपिन रावत साहेबांचा मृत्यू आणि त्यांच्या पत्नीचा मृत्यू या हेलिकॉप्टरच्या अपघातात झाल्याने हा सगळा भारत सरकारच्या पटलावरचा प्रश्न आहे. म्हणून ही सगळी बाब संरक्षण खात्यापर्यंत पोहोचली, सन्माननीय राजनाथ सिंग यांच्यापर्यंत पोहोचली. अर्थातच फायनान्स मिनिस्ट्रीला काही आदेश केले गेले आणि सी एस आर फंडामधून, स्टेट बँकेच्या सी एस आर फंडामधून मृत्यू पावलेल्या सैनिकांच्या वारसांना थोडेफार पैसे दिले गेले असं ऐकतोय. म्हणूनच जो कोणी इन्शुरन्स होल्डर आहे, कुटुंबातला कर्ता पुरुष, त्यांनी आपण कोणती पॉलिसी घेतोय, त्या पॉलिसीची नियमावली काय आहे, त्याचा इन्स्टॉलमेंट किती आपण भरतोय आणि त्या नियमावलीचे आपल्या पत्नीला, मुलांना समजणाऱ्या भाषेमध्ये असा एखादा कागद तयार करून ती फाईल आपल्या पत्नीकडं, मुलांकडं देणं फार गरजेचं आहे. जे काही त्या पॉलिसीची नियमावली आहे, जे काही इंग्लिशमध्ये डॉक्युमेंट असेल ते डॉक्युमेंट आणि त्याचं व्यवस्थित ट्रान्सलेशन केलेलं, त्यांच्या भाषेमध्ये ट्रान्सलेट केलेला एक कागद तुमच्या घरातल्या फाईलला असणं आणि त्या वारसांकडं असणं नितांत गरजेचं आहे. मेडिक्लेमच्या बाबतीत आपण अनेक वेळा किस्से ऐकतो. मेडिक्लेम उतरवला जातो, छानपैकी पंचवीस ते तीस हजार, पस्तीस हजार वर्षाला इन्स्टॉलमेंट आपण भरतो आणि अचानकपणे आपल्याला काहीतरी आजारपण येतं, आपण ॲडमिट होतो, आपल्याला लगेच इमर्जन्सीच्या इथं कॅज्युअल्टीला जेव्हा नेलं जातं त्या त्या हॉस्पिटलला, तेव्हा विचारलं जातं हळूच कानात, मेडिक्लेम आहे का?
म्हणजे मेडिक्लेम आहे का हा प्रश्न विचारण्याचा दोन उद्देश असतात. त्यापैकी एक उद्देश चांगला आहे आणि एक उद्देश छुपा आहे. आता काय मला म्हणायचं आहे हे जास्त काही सांगण्याची गरज नाही. हे सर्रास चाललेलं आहे आणि हे तुम्ही आम्ही सामान्य माणसं कधीही बंद करू शकणार नाही, एवढी ती लॉबी स्ट्रॉंग आहे. त्यामुळं मेडिक्लेम उतरवताना कंपनी कोणती आहे, कंपनीने कोणत्या कोणत्या आजारांचं कव्हरेज दिलं आहे. आता आजकाल तर कोरोना कव्हरेज प्रत्येकजण देतोय, त्याच्याशिवाय पॉलिसीज विकल्या जात नाही आहेत. मग त्या कोरोनामधले पण कोणत्या टाईपची कव्हरेज दिलेली आहे. त्यानंतर खूप वेळा असा झगडापाणी होतं, भांडण होतं, इन्शुरन्स पॉलिसी होल्डर आणि मेडिक्लेम होल्डर जो आहे तो आणि कंपनी, त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह, त्यांचे मॅनेजर्स लोक यांच्यामध्ये वादविवाद कुठे होतात की पॉलिसी उतरवताना ऑफ्थॅल्मॉलॉजीचा जो काही प्रॉब्लेम आहे डोळ्यांचा, रेटिनल प्रॉब्लेमला एक प्रॉब्लेम असा आहे की रेटिना कुठेतरी काहीतरी बिघाड होतो, त्याच्या पेशींमध्ये बिघाड होतो, त्याच्या मागच्या टिश्यूमध्ये काहीतरी बिघाड होतो. कधीकधी ती रेटिनल डिटॅचमेंट असं त्या आजाराचं नाव आहे. थोडासा सरकतो आणि दृष्टी अधू होऊ लागते. आता हा जर आजार अंगावर काढला तर कदाचित अंधत्व येऊ शकतं, हे सायन्स, मेडिकल सायन्स सांगतं. आता हा रेटिनाच्या बाबतीतला ऑफ्थॅल्मॉलॉजीमध्ये कव्हर होणारा आजार जो काही आहे, ज्याच्याने दृष्टी जाऊ शकते, असा जो आजार अचानक कोणालाही उद्भवू शकतो, हा कव्हर केला आहे का नाही मेडिक्लेमची पॉलिसी घेताना. त्याला जर काही एक्स्ट्रा सबस्क्रिप्शन असेल तर ते देण्याची पण आपण मानसिकता दाखवली पाहिजे. पण there should be mention specific about that particular disease as regards retina. कारण या बाबतीतली एक केस माझ्या मित्राच्या बाबतीत घडली, म्हणून यामध्ये मी डीप थोडा स्टडी केला आणि म्हणून त्याला आलेल्या अडचणी इतर सामान्य माणसांना येऊ नयेत, मध्यमवर्गीयांना येऊ नयेत, म्हणून मी या गोष्टीचा उहापोह करतोय की मेडिक्लेम पॉलिसी तुम्ही घेताना कोणतीही कंपनी असो, कोणत्या कोणत्या गोष्टी कव्हर केल्यात, कोणते कोणते आजार कव्हर केलेत, याचंसुद्धा एक आपल्या पत्नी आणि वारसांना समजेल अशा भाषेत ट्रान्सलेशन करून तो कागद फाईलला लावून देणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही काढलेली कर्ज, तुम्ही केलेल्या इन्व्हेस्टमेंट्स, बचती, या सगळ्यांची माहिती तुमच्या वारसांना, पत्नीला असणं फार गरजेचं आहे. कारण अचानक मृत्यू जर झाला कोणाच्या घरात तर त्यानंतर येणारे प्रॉब्लेम खूपच विदारक परिस्थिती निर्माण करतात.
त्यामुळं अशा गोष्टींमध्ये थोडंसं मध्यमवर्गीयांनी चौकस राहणं फार गरजेचं आहे आणि म्हणूनच हा मी आजचा व्हिडिओ बनवतो आहे. जर सी डी एससारख्या पोस्टवर काम करत असताना त्यांच्यासोबतचे सैनिक जे आपल्या इतर खात्यातल्या क्लास वन अधिकाऱ्याच्या पोस्टचे पण काही अधिकारी त्यामध्ये मृत्यू पावले, त्यांची सॅलरी स्टेट बँक ऑफ इंडियातनं होत असताना सुद्धा त्यांना इन्शुरन्सचे काहीही पैसे मिळाले नाहीत, अशी शोकांतिका फक्त आपल्या भारतातच घडू शकते. वाईट वाटतं, कारण काही झालं तरी तो एका सी डी एसचा दौरा होता, काही झालं तरी तो भारत देशाने त्या सैनिकांना त्यांच्यासोबत पाठवलेलं होतं. They were on official duty along with our honourable C D S. असं असूनसुद्धा शेवटी संरक्षण खात्याला आणि फायनान्स मिनिस्ट्रीला मध्यस्थी करून स्टेट बँकेला डायरेक्शन द्याव्या लागाव्यात, याच्यापेक्षा मोठं दुःख नाही आहे. तर सामान्यांची काय गत होईल? म्हणून तुमच्याकडं तुमचे अशा पद्धतीचे कागद अतिशय चांगल्या रीतीने तयार असणं फार गरजेचं आहे. अशाच जागृतीसाठी आजचा हा इन्शुरन्सच्या बाबतीतला एक छोटासा व्हिडिओ. आज गव्हर्नमेंट सर्वंटला सुद्धा माफक बारा रुपये, तीनशे रुपये वर्षाला अशा पद्धतीने काही विमा आहेत. या बाबतीतली माहितीसुद्धा तुम्ही आपल्या घरच्या वारसांना नक्की दिली पाहिजे. तुमच्या सॅलरीमधून जर काही इन्शुरन्स म्हणून तुमच्या सॅलरी अकाउंटमधनं कट होत असतील तर त्याबाबतची सुद्धा माहिती तुम्ही तुमच्या वारसांना दिली पाहिजे. तुमच्या ए टी एम कार्डलासुद्धा इन्शुरन्स कव्हरेज आहे, ॲक्सिडेंटल इन्शुरन्सचं कव्हरेज आहे दोन लाखाचं, ही माहितीसुद्धा तुम्ही वारसांना नक्की दिली पाहिजे. जेणेकरून अचानकपणे तुम्ही कुठे काही बसनी चालला, रेल्वेनी चालला, तुम्ही कुठे टू व्हीलरनी चालला, तुमची काही चूक नसताना एखादा अपघात घडला आणि त्यात तुमचा बळी गेला तर आपल्या मागं राहणाऱ्या माणसांना कोणत्याही जास्त अडचणींचा सामना करावा लागू नये ही काळजी घेणं हे तुमचं कर्तव्य आहे, आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं we should be prepare for everything with clean and clear documentation. इतकं मला आवर्जून सांगावंसं वाटतं आणि प्रत्येकाने ही काळजी नक्की घ्यावी. ही गोष्ट कॅज्युअली घेण्यासारखी नाही आहे. किरकोळ समजून या गोष्टीकडं कोणीही दुर्लक्ष करू नये, कारण जमाना खूप फास्ट आहे. कधी कुणावर कोणती वेळ येईल हे काहीही सांगू शकत नाही. कोणीही या पृथ्वीवर अमरत्व घेऊन, अमृत पिऊन मी कायमचा अमर राहीन म्हणून जन्माला आलेला नाही आहे. जे काही चिरंजीवी आहेत पाच सात जणं आपण मानतो आपल्या जे काय आपल्या मायथॉलॉजीप्रमाणे, हिंदूंच्या आध्यात्मिक ज्ञानाप्रमाणे आपण ज्यांना मानतो की हे चिरंजीवी आहेत, आपले हनुमान, परशुराम, अश्वत्थामा, वेदव्यासजी, कृपाचार्यजी, महाबली, किंग महाबली अशी एक पाच सात जे काही आहेत रूपं ती अजरामर आहेत, अमर आहेत आणि ती संकट काळामध्ये भक्तांच्या मदतीला आजही धावून येतात. अशी एक आपली आध्यात्मिक बैठक आहे, विचारांची बैठक आहे. असे काही लोकांना अनुभूती आल्यानंतर हे सगळं एकमेकांमध्ये संत लोकांनी सांगितल्यानंतर, काही ग्रंथांमधून सुद्धा याचा उल्लेख आल्यानंतर आपण त्या गोष्टींना मानतो. पण तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहोत. आपण काही कुठलं अमरत्व घेऊन जन्माला आलो नाही आहेत. आपल्या जीवनामध्ये कधीही, केव्हाही, कुठेही, काहीही घडू शकतं आणि ते आपल्या मृत्यूपर्यंत जाऊ शकतं. मग आपण नसल्यावर आपल्या मागं राहणाऱ्या माणसांना आपण अडचणीत टाकणं योग्य आहे का त्यांच्या अडचणी कमीत कमी व्हाव्यात याकडं आत्ताच जिवंत असताना लक्ष देणं योग्य आहे? मित्रांनो, do take care. एक तर स्वतःची खूप काळजी घ्यायची आपल्याला. कुठल्याही आपण इलाज नसलेल्या आजाराला बळी पडणार नाही याच्यासाठी पुरेपूर काळजीपूर्वक पावलं उचलायची. दुसरी गोष्ट, अचानक काही झालं तर आपल्याकडं तसं पोटेन्शियल असलं पाहिजे. म्हणून कुठेतरी थोडाफार मेडिक्लेम, थोडंफार इन्शुरन्स पॉलिसीज याच्यामध्ये आपली गुंतवणूक नक्कीच पाहिजे आणि त्याची माहिती या सगळ्या गोष्टींची घरातल्या लोकांना नक्की हवी आहे. कारण अचानकपणे तुम्ही जर घरात बेशुद्ध पडला आणि घरच्यांना काहीच माहीत नाही आणि त्यांनी तुम्हाला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि जर काही माहीत नसेल मेडिक्लेम असलेल्या गोष्टी वगैरे, तर विनाकारण नंतरचा तो मनस्ताप खूप होत राहतो आणि तो तुमचा इलाज करणाऱ्या लोकांना सहन करावा लागतो. तुम्ही तर कदाचित अंडर ट्रीटमेंट असता, I C यूमध्ये असता, कदाचित तुमचं बोलणं बंद झालेलं असतं, कदाचित तुम्ही माणसं ओळखत नसता, पण तुम्हाला वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणाऱ्या आपल्या माणसांना अडचणीत ती माणसं आली नाही पाहिजेत याची तयारी तुम्ही आम्हीच केली पाहिजे. चांगले असतानाच आपण सर्व प्रकारचे डॉक्युमेंटेशन आपल्या घरात तयार करणं, तयार ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य बनतं. याच विनंतीसह या व्हिडिओत आज इतकंच. पुन्हा भेटूयात असाच एक विषय घेऊन खास आपल्या मनापर्यंत.